नमस्कार भावांनो, हे बघा आमचा यश किती मेहनत करतोय बघितलं. त्या वाऱ्याला खुस असते, खुस म्हणजे ती चावती, त्याच्यामुळं म्हणजे ते वारं उचलल्यानंतर अंगाला खुजली होती. तर तो त्याला जमत नाही, त्याला म्हणजे असं ॲलर्जी आहे, पण तरी पण तो टावेल घेऊन यश वारं उचलतोय. पाऊस पडला खूप सारा, गुरांचं खाण्याचं वांदा आहे. त्याला खूप वाईट वाटत होतं की गुरांना काही खाया नाही म्हणून. तर त्या तितक्यात एक गाय म्हणजे एक बैलगाडी आली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला वारं घ्यायचं का? तर आम्ही लोक लगेच बोललो हो घ्यायचं घ्यायचं आहे. म्हणजे देवाच्या कृपेने आपल्या घरासमोर ते वारं टाकून गेला. तर हे वारं घेतलं, नंतर हे चिखल आहे, आप्पा जुळवून देतात आणि ओम आणि यश हे दोघंजण वाहत्यात. आता बाकीचे लोक काम करतात दुसरं कामं, तर हे दोघांनी हे काम घेतलं. म्हणजे घरातली सगळी लहान मुलं असो मोठी असो सगळीजण घरात काम करतात, कारण सगळ्यांनी मिळून मिसळून राहिलं तर होतं आहे. पण यशला एवढं होत नाही, पण यश तरीसुद्धा काम करतो, कारण की काका त्याला टावेल काय त्यांनी घेतला आहे, त्या तोंडाला चावून आहे ते खुस म्हणून, बाकी त्याचा काही प्रॉब्लेम नाही. बघा सगळा चिखल आहे, आपाचा पण धोतरा बितरा सगळं भरलेलं आहे चिखलामध्ये. आता बघा हे सगळं ह्याने ओढलं विडलं, आपण एक एक चिपार गोळा करतात आणि झालं. बघा ते सगळं उचलून बिचलून झालं. आता यश हातपाय तोंड धुईन आणि तो तुम्हाला बोलन, पण तो काय बोलायला मागत नाही, नको म्हणतो मला काय नको बोलायला, मी आता थकलो आहे जरा. तर ते आता हात धुवून धुईन आणि हातपाय धुतोय बघा तो आता. त्याच्यानंतर सुवर्णाने चहा केला असेल तर चहा पिन बघा तो, नाहीतर आपला बसन एकदम. तर आता हे आपला कंटिन्यू आपला व्हिडिओ असा चालू करणार आहे की मी दिवसभर काय केलं, काय करतो, काय नाही. आता मी हिथनं पुढे यशला माहीत नाही पडणार की मी यशची मी शूटिंग करते म्हणून, त्याला माहीत पण नाही का मी शूटिंग करते म्हणून. आता मी आवाज देते.
बघा किती पोरगं माझं मेहनत करतंय या, हा
त्याला झपाटा लाव का तुला लाव झपाटा.
किती काम करतंय पोरगा बघा, हा पावसाळ्यात
काम करतोय. एक बेळा उचलतोय, ओम चार चार बेळा उचलतोय, एक बेळा उचलतोय.
हा बघा खऱ्याची दुनियाच नाही ना भावांना. बघा एवढा पाऊस पाणी पडतोय का, पत्रा खोलून बसलाय. आता हे पत्रा का खोलला तुम्हाला आता खरं सांगते. हे पत्रा झाला तर जुना आणि ह्या पत्र्यातनं लय पाणी आहे ना गळायचं, म्हणजे सारखं पाणी गळायचं. तर आता कसं आहे माहिती आहे, मग हे पत्रा बदली करायचा आहे. तर हे बदला बदली केल्यानंतर मग हे सगळं आता बघा पाऊस पडला तर सगळीकडं पाणी पण झालंय. चुलीवर स्वयंपाक तर होणार नाही, काहीच नाही. आता गॅसवर स्वयंपाक आहे, तर स्वयंपाक तर मी केला आहे. तर ह्याच्यामुळं आहे ना बघा, आणि घरात पण खूप अंधार झाला, लाईट पण गेलेली आहे आणि हे सगळं खुलं खुलं झालं आहे बघा. आणि काय झालं, पाऊस येत होता आणि हे आहे ना ही इथला बोर्ड त्या पावसात भिजून भिजून नाही तर शॉर्ट सर्किट झाला आणि वायरा जळल्या, म्हणजे जळायला लागलं होतं. पण ते दुर्दैवाने खूप चांगलं आहे आपलं नशीब की आपल्याला आहे ना हे नाही झालं, म्हणजे काय हे नाही झालं. पण ती वास लागला होता, वायरा जळायला लागला, ते वास यायला होता. तर मग त्या वायरा नवीन टाकल्यात. आता अजून काय लाईट आली नाही, काहीच नाही, अंधाराभर घरात आहे. दिवस अजून आहे एकदम चाललंय काम, चाललंय ते काय तिकडं काम चालू आहे. तर ठीक आहे. तर बघा यश किती मेहनत करतो, तुम्ही सगळ्यांनी बघितले. तर चला भावांनो, हे शॉर्ट व्हिडिओ टाकते.
ठीक आहे. पाऊस पडतोय का काय वेळ वखत नाही काय नाही, कधी पण पाऊस पडतोय या. पावसाचं काही टाईम टेबल काहीच नाही. आणि आता कसं माहिती आहे का, बदा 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 पाऊस येतो इन्स्टा एकदा बिना कामाचा. सगळं गुरांना का खायला नाही का बसा येत नाही ना काय नाही का गुरांना. किती गुरांची आपदा होती बघितलं का तो का. आता एवढा पावसात आला बाय ती छाट गाडीवाला, तेव्हा ती वाडं भेटलं बघा. हे बघा गुरांना बसाय जागा नाही काय नाही हो का, सगळं वल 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 सगळीकडे एकदम चिखल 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 एकदम. बघितलं का हो का, कधी पण पाऊस पडतोय, आरुसा बिरुसा काय नाही हो इथं बघा. आता हे पत्र्याचा काय ना काय आरुसा बनवून. ठीक आहे, चला मग भावांनो, व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, चांगला कमेंट करत जावा, हेच तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, बघितलं का भावांनो माझं पोरगं किती मेहनत करतंय. हा बाजारामधला खाया आणलंय माझ्या भावाने माझ्या पोरासाठी. हो का पोरगं खाना ना खाना करता निघून तिकडे गेला. बघा एवढं काम केलं म्हणून त्याने भेळ उचलले एवढं मोठं. बघितलं किती त्याने काम केले. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. म्हणजे वका वाऱ्याला जातो, गुरांना खाया टाकतो, ते गया धुतो, शान उचलतो, त्या मामीला लय काम करतो. म्हणतो मामी लय खराब झाली या म्हणून का मामीला खाया, का मामीने आणलंय खाया, मामाने माझ्या भावाने का भेळ आणली या. आज बाजार आहे बाजार, तर बाजारात जायची होती व्हिडिओ काढा पण लक्षातनच गेलं आता.
त्याला म्हणलं भेळ खराब दिली म्हणलं, मग त्याने पुढं दुसरा दिला की मला.
होय बघा आमचा तुमचा दाखव थांबा.
मग
माझ्या भावाने जिलेबी आणली, किती भारी यमी यमी हो का. सगळेजण खायला बसतात हो का, पोरं खातात सगळेजण हो का.
बस बाळा इथं.
ओम बी खातो, ओमला नाही दाखवून तुझा हात येतोय एवढा. सवना खा की ग बाय.
मला नाही आवडत.
बघा तुला नाही आवडत, मग काय आवडत तुला?
मला भजी आवडत.
ओम कसं आहे रे बापू, कुणी आणलं?
छान. पप्पानी.
आला का म्हणायचं आत्याने आणलं. <laughs> बघा जिलबी हाय, भेळ खातोय आमचा ओम. बघा किती मजा घेतोय आमच्या ओम. बघा किती हसतोय, बघा किती छान दिसतंय, किती क्लिअर दिसतंय या. बघा ही भेळ आहे आणि हे माझ्यासाठी दिले खायला. बघा सुवर्णा लय मला प्रेम करते बघा, बघा किती प्रेम करते का नाही भावानं सांगा बरं.
बाई खाऊ नको.
बघा या बाजारातला भेळ खायला भावानं बहिणी नका. आता मला खायची इच्छा नाही पण एवढं प्रेमान दिलंय तो एक घास मी खाते फक्त जिलबीचा.
दीदी गेली आहे बसायला तिकडे सकाळ तिकडच आहे शाळेत आल्यापासून.
बघा गावरान जिलबी खायला माझं चांगलं आलं खाय. रिअल जिंदगी दाखवतो तुम्हाला मी माझी. हा का.
तुम्ही दोघं जण खावा, हे दोघे जण खाते.
किती लोकांना माझं मी जिलबी खाते तुम्हाला खाऊ वाटते ना? किती लोकांना असं वाटतंय की मला खूप लोक असे बोलतात, स्मिता तू गावाला किती मस्त आनंद घेते, किती भारी वाटते. खरंच खूप भारी वाटतं मनाने म्हणते, मस्त वाटतं इथं. हो
ये पुढं अण्णा.
आणि
मला नको येऊ.
आता शिवलाय गप गुणाने खावा ती.
बघा माझी मम्मी मला किती दम देते. पाणी मला.
पागल बिगल आहे काय?
तुम्हाला माझी मम्मी आहे. मम्मा पाणी दे.
आता हे सांगते.
आणलाय बघा लावायला. हो काल पाऊस आलता, लय भिजून गेलं. चुलीवर स्वयंपाक नाही लय दिवस झालं. पत्रा काढलाय आता पाहुण्या रावळ्या त्या काळ्या भांगा झाला होता पत्रा म्हणून काढून टाकला आणि ती पत्रा दुसरीकडे टाकायचा आहे. ठीक आहे. तर कसं वाटतंय तो बघा आईचं घर आहे बघा माझ्या. आता एक दिवस आपण आहे ना चांगलं घर बांधूया. जरा पैसा पाणी येऊन द्या आता, मग बांधूया मस्तपैकी. माझ्या भावाला देते थोडंसं पैसा मी, जाऊन द्यावं गरीबाला दिला चांगलं असतं एकदम. ठीक आहे. चला भावानो तुम्हाला अजून दाखवते. चला आता किटली घेतली, दूध घेतलं, बॅग घेतली आणि चालली माझ्या घरी. आता तिकडं बघा एवढा अंधार भरूक पडलाय, बघितलं का? गावाला पण लय अंधार असतो, पण ह्या अंधारात मी जाते तसंच असं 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 बघत बघत जाते. पण कोणाची एवढी ताकद नाही मला काय बोलायची. पण काय होतंय माहिती आहे का, ते कुत्रं मांजराला कोणीच काय बोलू शकत नाही. त्याच्यामुळं मला थोडंसं दबकू दबकू जाते बघा अंधारामध्ये. कसं आहे रातचं इंदाचं साप बीप असतात रस्त्याने, कधी सापाव पाय पडला बिल्ला चुकून बिकून तर त्यांना काय मुख्य जत्रा भाय, त्यांना आपण काहीच बोलू शकत नाही, बरोबर आहे का नाही? आणि ते कसं आहे आता पावसाच्या पाण्याने ते लोक कुठं कुठं जाऊन बसतात. आता पाऊस बंद पडलाय तर रस्त्याने आहे ना ते बाहेर येतात बाहेर, तर कधी कधी पाय बी पडल्यावर मला भ्याव वाटतं, म्हणून मी आहे ना रस्त्याने नीट बघत बघत जाते. तुम्ही पण जात जावा नीट बघत बघत. काय चला आता दाखवते मोहरं गेला तुम्हाला. हो का किती अंधार होता बघितला. हा सुकून वाटलं बाय, मी खाली बघत बघत चालली, एक तर चष्मा नाही लावला. बघा आता उजीर बघून चालली बघा आता मी. ठीक आहे चला घरी पोचल्यावर मी तुम्हाला अजून दाखवते मोहरं मला काय काय प्रॉब्लेम येतोय काय काय नाही. आता मोहरं गेलो की ते कुत्रं भोकन भाव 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 नुसतं ते कुत्रं करण बघा. चला तुम्हाला दाखवते. बघा आता मी उजरात आली. इथून बघा हे देऊळ आहे आपल्या भावाने यायचं. आता इथून मी घरी चालली. दुधाची किटली बिटली तिथं काळं मांजर हो का आहे बघा कसं बघते टका मका टका मका. आमच्या इथल्या बायांना काही काम नाहीत हो का. कांजर काळा काळा मांजर, ए मांजरा पळू नको, थांब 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 थांब. बघा कसं पळतंय बघा किंवा का मुंगसागत पळतंय या. मला भेटतंय का मी तुला भेटी हेच कळत नाही मला. तू मला भेटतोय का मी तुला भेटतोय हेच कळत नाही बघा मला. गेलं बाय गपचिप. बघा हे आमच्या गावातला गाया, ही जर्सी गाय, ही देशी गाय, ही देशी म्हणजे जर्सी गाय आणि ही बैल आहे बघा. हे बघा गावरान एकदम देशी. चला चला आता घरी आली इथं खूप म्हणजे थकलीसारखी झाली आज, खूप गवात बिवात काढलं बघा. आता बघा हे केलं, आता बरं बॅग बिग घेऊन आली, बसली दूध गरम तिकडं करायला थोडं किचनमध्ये. येसनी खात अशी मांडली एकदम, तर हे बरं वाटतं एक साईडला सगळं एकदम. तर आता चला आतून काय होतं काय नाही ते तुम्हाला दाखवते पुढचं. ठीक आहे चला आता मी झोपेतनं उठली बिटली, आता मी गरम पाणी करते, आंघोळ करून घेते. येस पण झोपलाय त्या साईडला. दरवाजा खोलू आपण. हे बघा.
बघा बाहेरचं बोलणं बघितलं, उतर की लवकर कना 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 कना. हे बघा आपलं हे सकाळचं बाहेरचे लोक कसे बोलतात बघितलं. चला आता आपण जाऊया सगळं थोडंसं त्या साईडला जाऊ. ठीक आहे, चला आता आपण पाणी ठेवूया गरम आंघोळीसाठी. ठीक आहे, तर ह्या आंघोळीच्या भोगल्यासाठी भोगल्यामध्ये आहे ना जरा हे झालं आहे बघा, वाईट वाईट झालेलं आहे पाणी गरम गरम करून करून. तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू काटून टाकूया, म्हणजे ही होणार नाही. बघा आता मी आता इथं होते फोन आणि थोडंसं मी लिंबू कापते आणि ह्याच्यामध्ये या भोगल्यामध्ये टाकते, म्हणजे ह्याचं मी ते सगळं वाईटपणा निघून जाईल. आणि मी गॅसवर पाणी ठेवते, आता गरम पाणी करते आंघोळीला, तोपर्यंत आपण गवात काढून घेऊया. चला तुम्हाला दाखवते बघा, हे बघा पाणी ठेवलं आहे मी एका साईडला आणि लाईट बंद करते. आता त्या साईडला बघितलं सगळं गावात मी काढलेलं होतं काल पण थोडंसं, पण थोडं थोडं उली उली काढून काढून मला आहे ना हे सगळं गावात काढायचं आहे आपल्याला. हे बघा काल मी काढलं होतं, तर तुम्हाला दाखवते, पण काढलेलं आहे थोडंसं. हे बघा एवढं काढून टाकले. आता एवढं सकाळच्या पर्यंत तावात एवढं काढून टाकते गावात, म्हणजे थोडंसं बरं वाटेल. तो पण पाणी पण तापतेच, कारण पाणी तापा टाईम लागतो जरा. ते हे बघा हे कसं आहे बाथरूमला जाताना म्हणजे प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे हो काही, त्याच्यासाठी मी हे काढून टाकते पटपट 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 एकदम. ठीक आहे, चला तुम्ही बघू शकता. चला मोहरं बघून गवात काढते, बिना कामाचा काय साप बी पासायचा तर प्रॉब्लेम नको व्हायला. ठीक आहे, तर चला आता हे बघा एवढं आता हे झालं आहे, करूया. तुम्हाला दाखवते गवात काढलेलं पण, आणि हे एवढं काढून घेते दमका एवढं. ठीक आहे, चला पाण्याकडं पण आपलं लक्ष आहे एकदम. सगळं गावात झालं इथून काढून. हे बघा मगाशी आपण बसलो होतो तेव्हा किती गावात होतं का नाही. हे बघा सगळं गावात इथून तिथून काढलंय. बघा आता इकडचं बाकी आहे, हे दुपारच्या लाईवर मी गावात काढेन, ह्या साईडचं गावात राहिलं इकडचं दुपारी काढेन. आता हे सगळा कोपरा इथून तिथून साफ केला बघितला का.
चला आता मी आता आंघोळीला पाणी तापलं असेल, आंघोळ करूया मस्तपैकी एकदम. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवते आता. पाणी तसं बंद केलं होतं मी, पुन्हा चला आता घर पण स्वच्छ करून घेतलं, झाडू बिडू मारला घरामध्ये, घरातले पसरा पसरा सगळं आवडला. हे बघा, हे सगळं सगळं आवरून घेतलं मी एकदम. आता हे म्हणता तुम्ही मध्येच कात होते, पण हे मला बसता असं झोपताना असं मला हे टेकायला लागतं असं करून, पण मी बसते एकदम. ठीक आहे बघा, चला घर स्वच्छ केलं सगळं झाडू बिडू मारून. बघा माझी हे लादी आहे, लादी बदलायची होती पण नाही बदली, कारण का ही लादी लय भारी आहे. हे तर कशी पण आपटा कशी पण धुवा चालते. आता हे तर मी पाणी आहे अजून, गॅस बी सगळं इकडचं पण खोली सगळी साफसफाई केली म्या. आता आंघोळ करून घेते हो का, इकडं पण साफसफाई करून घेतली बघा, हे पण खोली बिली. आता आंघोळ करून घेते. ठीक आहे, चला.
का साप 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 हो का हो का हो का कुमरी साप खाते हो का, साप खाते हो का, साप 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 हो का, सापाचा पिलो हो का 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 सापाचा पिलो हो का हो का हो का कोंबडी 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 हो का कोंबडी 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 हो का हो का हो का कोंबडी पळाली सापाचं पिलू घेऊन. बघितला बघितला का? तो पडला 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 पडला, इथं कुठे तरी पडला. कुठे? हो का हो का साप साप जिथं आहे गाय, जिथं आहे जिथं आहे साप हो का, जिथं आहे हो का, जिथं साप आहे हो का हो का जिथं साप आहे हो का. बघितलं, मार नका कोणी, मागे चला. बघा बघा साप साप बघितलं का साप? ह्याच्यामुळं गावतामध्ये हो का बारकी बारकी पोरं येऊन देऊ नका इकडे रे. हो का साप साप आहे हो का साप साप हो का हो का. बघा ह्याच्यामुळे म्हणते इथं गावतात येत जाऊ नका रे पोरांनो. मी सकाळी तरी गावात किती काढलं हिरवगार मध्ये गावतामध्ये हो का हिरवागार गावात साप हो का, सापाचं पिलू हो का. अगं जा की आ सापाचं पिलू आहे, सापाचं पिलू आहे म्हणते, सापाचं पिल्लू आहे. जा नितीला बोल, नितीला बोल धरायला. काय ते काय सापाचं पिलू आहे हा बघा. म्हणून इकडे येऊ नका, गावतात येऊ नका, जावा तिकडे पळा. बघितलं भावांनो, ह्या गावतात बिवतात नाही हो का सापाचं पिलू असतात. बघा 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 ह्या गावतात तरी मी एवढं गावात काढलं हो का, त्याच्यामुळं मी आहे ना गावात काढलं सकाळ उठून, माहिती आहे का. पोरं बिरं येतात व कुणाचं काय भरोसा म्हणून हो का. गावात आता सगळं दुपारच्या लाईवर काढून टाकणार आहे गावात. तो तिथं आहे सापाचं पिलू, बघितलं का भावांनो. चला बा चला आता आंघोळ पोंघोळ झाली, आता बॅग घेतली आणि डबा घेतला आपला जेवायचा आणि चालली आता भाऊजा इकडं. त्या बाया मला टका टका बघतात बघा, त्यांना काही काम नसतं काय नसतं. मी असे बायांना बघायची होती मला, मी बिंदास गावात व्हिडिओ काढते, सगळ्या बाया बघतात मला हो का, टका मका टका मका टका मका बघतात. त्यांना म्हणतात बिंदास बोलते मी रस्त्यात जाता नाही, कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मी बरोबर त्यांना भांडीन एकदा. रस्ता आहे शेवटी, रस्त्या संग कोणीही बोलत जाईन. <laughs>
काय सांगे? मी चालली फिरा, येते का?
हे नो.
आव.
कवा आली तू?
मी आता 8-10 दिवस झाले की. नका बा, ती का गळ्यातलं तुटायला लागलं की तुझं?
नाही.
मग अगं सोनं घाल की, सोनं घाल की.
पैसे.
बया, पैसे पैसे करते वय ग. हा, चला भावांनो. हा, माझी मैत्रीण होती संगीता. हा, बचपन का प्यार कभी भूल नहीं जाएंगे. चला.